लाडक्या बहिणी खुश झाल्या असून लाडक्या बहिणींनी आता सरकारचे आभार मानले आहे, कारण की जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार यामध्येच आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा लागली होती. म्हणजेच की जून महिन्याच्या 12 हप्त्यासाठी आता लाडक्या बहिणी प्रतीक्षा करत होत्या. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी संपवली आहे, कारण की आता राज्य सरकारने जून महिन्याच्या 12 हप्त्याच्या वाटपासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची आणि या ठिकाणी दिलासा देणारी घोषणा केली असून आता लाडक्या बहिणींना कसलेच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मागच्या वेळेस हप्ता मिळण्यास उशीर झाला होता, मात्र यावेळेस आता हप्त्यासाठी राज्य सरकारने या ठिकाणी पूर्ण तयारी केली असून आता लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच राज्य सरकारने अजून दोन मोठे आणि महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर केले असून आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच आता म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आणि सोबत एकूण 40,000 रुपयांचा लाभ देखील आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. म्हणजेच की तीन योजनांचे पैसे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता राज्य सरकारने या ठिकाणी जिल्ह्यांची आणि बँकांची यादी देखील या ठिकाणी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती, दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना 500 रुपयांचा मिळणार आहे, त्यानंतर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा, तर काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये अशा पद्धतीने आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो नेमका आता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे, सोबतच पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 15 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे, कोणत्या बँकेमध्ये आता सर्वात अगोदर पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत, त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा आणि एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा, म्हणजेच की सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट.
फक्त आता स्क्रीनवरती पाहत चला, कारण की आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असून आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे त्यासाठी राज्य सरकारने या ठिकाणी पूर्ण तयारी केलेली आहे. आता जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली आहे. म्हणजेच या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, आता मागच्या वेळेस हप्ता मिळण्यास उशीर झाला होता, मात्र आता जून महिन्याचा हप्ता आता तुमच्या थेट बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. म्हणजेच की DBT अंतर्गत आता तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. साधारणतः 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती सही झाली आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी आता 3000 कोटी रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. सोबतच आता राज्य सरकारने यामध्ये नवीन अर्जंट आणि महत्त्वाची सूचना देखील जाहीर केली आहे. म्हणजेच की राज्य सरकारतर्फे आता जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यासाठी पूर्ण तयारी झाली असली तरी जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी आता तुम्हाला देखील या ठिकाणी तयारी करायची आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे त्याच्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता 12वा हप्ता मिळवण्यासाठी म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे मिळवण्यासाठी आम्हाला आता कोणती तयारी करायची आहे? तर आता लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की राज्य सरकारने अर्जंट आणि महत्त्वाची सूचना जाहीर केली असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केली तरच हप्ता मिळणार आहे? तर आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करून घ्या. जर eKYC नसेल केली तर तात्काळ eKYC करून घ्या, कारण की राज्य सरकारने आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी eKYC करणे या ठिकाणी अनिवार्य केले असल्यामुळे जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी सोबतच इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी आता तुम्हाला eKYC करणे अनिवार्य असल्यामुळे तुम्ही आता तात्काळ eKYC करू शकता. eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचे आहे. जर लिंक असेल तर कसलेच काळजी करण्याची गरज नाही, मात्र लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. आता हे दोन महत्त्वाचे कामे केले की 100% तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा होणार आहे. तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता जून महिन्याच्या हप्त्यासाठी काय काय करावं लागणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता त्यापूर्वी आपण काय पाहूयात, आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपयांचे आता अर्थसहाय्य करत आहे आणि तुम्हाला देखील एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी आता काय करावं लागणार आहे जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम ही जमा होईल, ते आपण आता सविस्तर पाहूयात. या ठिकाणी फक्त आता स्क्रीनवरती पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत 40,000 रुपये मिळवण्यासाठी आता कोणतं काम करावं लागणार आहे, म्हणजेच की कोणते कामे केल्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ आता मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता यासाठी कोणत्या अटी आहेत, कोणत्या शर्ती आहेत, कोणते काम करावे लागणार आहे ते आपण सविस्तर पाहत आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर वय मर्यादा किती, तर 21 ते 65 वर्ष दरम्यान वय असावे. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावे, म्हणजेच की एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असावे. त्यानंतर महिलाकडे कोणतेही चार चाकी वाहन नसावे, म्हणजेच की महिलाकडे चार चाकी वाहन नसावे. त्यानंतर कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीमध्ये नसावा, अशा यामध्ये अटी पाहायला मिळत आहेत. म्हणजेच की एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी काही या ठिकाणी अटी शर्ती आहेत. आता एकूण 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला आता अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. तुम्ही यासाठी जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये 40,000 रुपयांच्या लाभासाठी हा अर्ज करायचा आहे. तुमच्या जवळच्या एखाद्या ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचा लाभ या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून लाडक्या बहिणींना या ठिकाणी व्यवसाय सुरू करण्यासाठी आता एकूण 40,000 रुपयापर्यंत आता राज्य सरकार या ठिकाणी कर्ज देत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज मिळणार आहे. सोबतच आता तुम्ही जर बँकामार्फत एकूण 40,000 रुपयांची रक्कम म्हणजेच की कर्ज जर काढले तर तुम्हाला ही कर्जाची रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. याचं मुख्य कारण म्हणजे तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे, म्हणजेच की तुम्ही एकदा कर्ज काढल्यानंतर तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा तुम्हाला न देता तो नंतर बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा लाभ हा 100% मिळवू शकता.
आता 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते तर आपण पाहिलेच आहे. आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता जून महिन्याचा 12वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता केव्हा मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्ष देत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. याच्यासाठी देखील तुम्हाला अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी तुम्ही एखाद्या ई सेवा केंद्रावरती जाऊन हा अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठरू शकता आणि पात्र जर ठरला तर तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते, प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे वर्षाचे साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. याच्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. म्हणजेच की गॅस हा तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे लागतील. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी देखील अर्ज करायचा आहे. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येईल. वर्षाचे 3 हप्ते म्हणजेच की वर्षाकाठी 2490 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. याचा देखील तुम्ही नक्कीच लाभ घेऊ शकता. आता या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता पैसे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBTच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता राज्य सरकारने जिल्ह्यांची देखील यादी जाहीर केली आहे. साधारणतः 3 टप्प्यांमध्ये जून महिन्याचा 12 हप्ता हा वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व पात्र जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे 3 टप्प्यांमध्ये वाटप करण्यामध्ये येणार आहेत. आता राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयांमुळे आता लाडक्या बहिणी खुश झाल्या असून लाडक्या बहिणींनी आता सरकारचे आभार देखील मानले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. आता काही विभागातील लाडक्या बहिणींना 300 कोटी रुपये, काही विभागातील लाडक्या बहिणींना 500 कोटी रुपये अशा प्रकारे रक्कम ही आता महिलांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. मागच्या वेळेस हप्ता मिळण्यास उशीर झाला होता, पण आता उशीर जास्त होणार नाही. आता अखेर राज्य सरकारने 3000 कोटी रुपयांच्या चेकवरती देखील सही केली आहे. म्हणजेच की जो जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे, साधारणतः 3000 कोटी रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी 3,000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः राज्यातील 2 कोटी 50 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला म्हणजेच की लाडक्या बहिणींना आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. कोणत्या क्षणी तुम्हाला मॅसेज येणार आहेत, म्हणजेच की आता तुम्हाला किती मॅसेज येणार आहेत, तर तुम्हाला आता 3 मॅसेज येणार आहेत. यामध्ये पहिला मॅसेज म्हणजे जून महिन्याचा 12 हप्ता जमा झाला अशा प्रकारचा मॅसेज येणार आहे. त्यानंतर दुसरा मॅसेज हा गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा आणि काही लाडक्या बहिणींना आता तिसरा मॅसेज हा एकूण 40,000 रुपये जमा झाले अशा प्रकारचा हा येणार आहे. म्हणजेच की तुम्ही 3 योजनांचा आता लाभ हा मिळू शकता. गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये कसे मिळवायचे, एकूण 40,000 रुपये कसे मिळवायचे ते तर आपण पाहिलेच आहे. म्हणजेच की 3 योजनांचे पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आणि आता जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे तो आता काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 500 रुपयांचा जमा होणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कोणत्या लाडक्या बहिणींना 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे, तर आता ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे मिळाले होते अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता हा 1500 रुपयांचा मिळणार आहे. आणि काही कारणास्तव ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये मिळाले नव्हते अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता हा 3000 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे हप्त्याचे वितरण हे करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर आता जून महिन्याचा 12वा हप्ता 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होणार आहे. यामुळेच आता तुमच्याजवळ फक्त 3 दिवस या ठिकाणी शिल्लक आहेत, म्हणजेच की आता हप्ता मिळण्यास उशीर होणार नाही. मात्र आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या सूचनेनुसार तुम्हाला eKYC आणि तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जून महिन्याचा 12वा हप्ता आता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे. साधारणतः अजून 2 ते 3 दिवसांनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या अखेरीस आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 12व्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता साधारणतः 2 ते 3 दिवसांनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. याच्यासाठी 2 महत्त्वाचे कामे करून घ्या. पहिलं म्हणजे eKYC आणि दुसरं म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ता चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.